चांग बल राजा उशीला लाव की
धर धर धर.
वडून दारा. रणजित काय झाले? रायबा आपला पहिल्यांदाच बसलेला आहे गाडीत.
रंजा म्हणला ना देतो आज.
हल हल हल. हाय, हे असं सोनारा कान टोचल्याशिवाय नाही.
तर आपलं असं ठरलेलं, रायबाला जेव्हा फेऱ्याला नेल त्याच्या आधी गाडीत पहिल्यांदा बसवत तेव्हा आधी बाळूमामा न्यायचं. मग रायबाला आपण पहिल्यांदा गाडीत बसवणार आहे आज. तर बघा रायबा गाडीत कसा बसतोय. फेरी तयारी चालू आहे. तो कांडा पण आवडत होता, आता कांडा नवीन टाकायचा चालू आहे. तर मागं बघा बाळूमामाच्या नावानं चांग भले.
चांगलं.
पहिल्यांदा गाडा आहे बाळूमामाकडे दर्शनाला. रायबा वगैरे त्याला तर असं कधी किती बितारते असं धरून मग शांत उभा राहतो.
शांत उभा राहतोय.
त्याला काय झालं म्हणलीस?
त्याचा मूड होता राहतो.
येईल येईल, शांत उभा राहतोय.
या, पहिल्यांदा बसणार आहे रायबा, बघूया कसं बसतोय. अनिल शेठ व्यवस्थित बसवा.
चप्पल चढ घेऊया.
हा ते पहिलाच प्रयत्न करा ना म्हणजे.
पहिला चप्पल चढ घेऊया.
हे उडी माराय का?
अरे आज कळते लगे.
ह्याचं काय तुझ्या काय केलं होतं तुम्ही सुरुवातीला काय केलं पुलाव?
हा?
ती सुशांत गाडी उभा राहिली की जाईल मागणं.
आ- आधी आपण तिथे बसून उतरून माहितीये का?
यामल्या बघ.
चला रायबाला घेऊन जाऊया आपण आता बेलावडे येते बाळूमामाला. कंडा गाठलं मस्त दिसायला लागला का? हा
हम्म, त्याला लाव, चल.
सोड की.
जाऊया.
हा, जाऊ सोड की.
त्याची कंडा सोडा, कंडा सोड ए पोरा.
रामकृष्ण हरी. हे साहेब लय दिवस पहिल्यांदाच आले व्हिडिओ मध्ये. तिकडे बघा छावा ग्रुप.
ती लावायला जरा काय करते?
म्हटलं उठला का नाही बघा.
ए नको, ए सुशांत, आपल्याला काय लावते जाऊ.
अय गुलाल लाव की भंडारा तिथंच बाळूमामाचा.
ती ती सुशांत पहिलं काळ जाऊ शकते.
सोड की.
सोड काय सोड आणखी जरा
ए. जाऊ दे.
इधर इधर मी इधर इधर इधर.
गुलाल लावू दे. तुला
प्रशांत, अं, मी जाऊ का बाहेर आले?
जाशील की.
आता का आता कोणी जाय आता राज्य बी इथंच आहे.
कसं काय कसं काय
जरा तोंडात धर की दाबून असा.
तर सांगशील का नाही? आम्ही म्हणलं दुसरंच काय करायला लागलं. जरा मला केला असतं. पण इकडे इकडे जरा दिसतंय का इकडे?
तशी जाऊन माग.
हा हो, तशी महिला कसं रे, महिला नसते.
तशी माग राहून दे.
गप गप.
धरू धरू.
अरे तिथं नाही. आता काय करते मग? एवढी करते ना, काय करते?
ए नुसती कडे लाव का?
हा कडे का
आता कसं थांबतोय ते?
आणि इकडे इथं टाकणार. पहिल्यांदा तोंड आलं त्याला वेगळंच वाटतंय.
आणि आ का?
नवीन खरेदी. वड वड वड.
कशाला बेंद्राला त्याला सांगितलं की.
अरे बेंद्रावर काही आणले.
कुठनं का उभा राहत होता.
ए अरे जरा मागं आत न्यायला नाही गाडी आणि मागे गाडी जरा.
इकडे जा बाहेर, इकडे असं जा बाहेर. काय बसाई डायरेक्ट सगळं घालवायचं. जाते तेवढी
मला वाटतं की
ये ये मागणार रंजन.
नाही जरा काढ्यात नाही गं, सत्या नाही नको. ए
दे असं नाही असं
या या
ए
आणि मागणार आणि आणि तू
थांब, पाय ठेवलाय ते आत्ता.
आण आण मागं नुसता.
अरे वा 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 ओके, तर कसं दे तुझा.
हे सर आमल्या तिथं नाही.
अरे त्यातनं ते दूध आहे का त्यावर हा त्यातनं.
ए रंजिया सर तिथं नाही.
अरे वा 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 बादशाह आला पहिल्यांदा बाबा वर.
रंजिया म्हणलं नको तिथं आज जेवण.
काय
हरकला हरकला.
रायबा आपला पहिल्यांदाच बसलेला आहे गाडीत. आता निघालोय आपण बाळू मामाला बेलावड येते. ओ ओ ओ रायबा ए आणि शिस्तीत आकडा लागते का रंजन? आणि ओ ए आणि थांब, आकडा लागणार आहे.
हे दोन मिनिटं पोरा आहे असं थांब, हाल नकोस.
ये लवकर.
बैलगाडी क्षेत्र आणि का
अरे आमल्या राहिलाय.
गाडीतून बसायला
होय कासेगाव स्टँड इथं जिम आहे आमची, म्हणजे आमची म्हणजे मी इथं जिमला आहे त्या गाडीच्या पाठीमागे. होला का
तिथे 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 त्याच्या पुढे जा म्हणजे हलत नाही.
पुण्यातच हाय मागायच्या नंतर लय रागा केला ते. ए आणि उद्याच एक पडा मार, दुसऱ्या पडा आम्हाला न्यायला.
आणि तांब्या जायला परत आणि नेऊन तू लय टाकणार वेळ होणार, वेळ होणार वेळ.
काय ताप होतो तेव्हा नाही तू लवकर घेऊन जाता आद्याच.
लवकर काय ती आली पाहिजे का लवकर?
ए गामल्या ए चल आणि
आणि शिकतोय चला.
अतरांच्या कुठे गेलं?
जायला चेष्टा केली.
अरे पहिल्यांदा पहिल्यांदा आहे ह्या काढलंय बहुतेक.
त्याच्या पाहिजे.
एक आरोळी होऊन जाऊ दे की, एक आरोळी होऊन जाऊ द्या तुला चल
बाळूमामाच्या नावाने
सांग बरे.
सलग दोन वेळा
तर जवळ आलेलं आहे मंदिराजवळ. मंदिर आलेलं आहे बाळूमामाचे मंदिर.
रायबा रायबा आले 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 मंदिर आले, मंदिर आले लय लागलाय. हा होऊन जाऊ दे हरुळे विलास. मामाच्या नावानं चांग बल.
ए थांब, चला म्हणून
श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर बेलोडे बुद्रुक. I love Balumama. आणि हा झाड आहे मामा, कोंडाला घेऊन आलोय.
काय येत नाही ए थांब.
चल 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 रायबा. जय बाळू मामा. मामा भंडारा बिंडारा व्यवस्थित. पहिल्यांदाच आणलाय हो, म्हणजे गाडीत पहिल्यांदाच भरला म्हणून मी म्हटलेलं काय माहिती आहे का, गाडीत भरलं की डायरेक्ट मामाच आला दर्शनाला. मामा जय बाळू मामा. हो हो गप गप चल. हा हा चांग भलं. वशीनला वशीनला लावा राजा, वशीनला लाव की. धर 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 रायबा लय रगील. चांग भले. जय बाळूमामा. ए तो जाऊन देऊ नको, जाऊन देऊ नको, वडून दारा. अरे जीत काय झाले? हा काय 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 त्याला काय झालं रे? सोडलं काय? चांग भलं. ए थांबा बोल. जय बाळू मामा. मामा राऊंड मारून आलो. चला ए, चला हे मारे की प्रदक्षिणा मारे की. ए या. हा आईला काय, थांब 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 सोन्या, इथं व्हिडिओ कर, मी जातो पुढे जाते तिथं टाकी जवळ, टाकी जवळ जा पाक तिकडं. चला.
हे थांबा थांबा आता थांबा, शिस्तीत काय इथं जागा नाही.
हाय हाय, धर नाही धर धर सोन्याला धर.
धरू दे. हो हो शिस्तीत, अरे शिस्त, शिस्तीत आहे.
हो हो हो, सरळ ते सरळ ते सरळ. त्याला मला गाडीला जरा दर्शन घेऊ का?
ए बारडे घे सत्या, सत्या हो. बारडे आण.
वेंची बघणार आहेत त्यांच्यासाठी बाळूमामाचं हे मंदिर दाखवतो आम्ही. प्रत्येक आमुष्याला इथं मंदिरात दर्शनाला येतो, आधीमध्ये आणि दर्शनाला येतो आम्ही. जय बाळूमामा. खूप छान मंदिर आहे, शांतता. इथे आहे गणपतीचं मंदिर. जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
त्याला लहानपणापासूनच बघा तुम्ही लय सेवा करताय बाबा दोघ जण.
हो, सेवा आहे त्याची.
हो, अतिशय सेवा बघतोय मी तुला सेवा दोघं त्याला गोंधळ बिंधन सगळं तिथे ते करताय.
आणि विषय कसा झालेला, म्हटलं उद्याच्याला फेरा द्यायचा आहे. मग म्हटलं पहिल्यांदा फेरा द्यायचा दुसऱ्या गावाला, मग म्हटलं पहिल्यांदाच गाडीत बसवायचा. मी आधी ठरवलं जेव्हा गाडीत बसवल तेव्हा आपण बाळूमामा दर्शन दर्शनाला आणायचं त्याला. मग आता छान झालं दर्शन. जय बाळूमामा. चला, मस्त दर्शन झालं. आता वर कसं जातोय बघूया. हे वर चढवाई बघतीस काय? आई गे, पोटातला का वाय आली काय? अनिल, अनिल शेठ, अय अमोल घ्या वर चला. काय बघतीस काय?
बिना बिना झाले अजिबात
अरे त्याला भ्याला आमल्या वय आहे का त्याचं भ्याचं?
नाही.
वर्षाने भ्याणार तो.
त्याला दहा बारा पोरं तुझ्या मागच नाही पाहिजे.
तिकडे इकडे घे
एक तर नुसतं की काय करू.
अनिल.
हर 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 हाय, हे असं सोनारा कान टोचल्याशिवाय नाही.
व्हिडिओ तर केलेला खाली धरून. अरे माग माग कुठे आला लागलाय?
म्हटलं का काय अवघड आहे बाबा हे.
हे कसा तरी
जागी
कुई कुई कर. तू काय करतो तिथं?
वाघ टर्न घेतोय तो.
वर जोरात सोड नकोस, पाक वर. वर. हा, वर सोड नकोस. हा.